मंदिराचं उद्घाटन झालं आणि त्याला स्वतः प्रधानमंत्री होते आणि संपूर्ण जगभर त्याचा असणारा संदेश यायला आपण सगळे बघतो त्यामुळे सर्व काही आज इतकं काही घडते अनुकूल घडते की सगळ्यांना कोणालाही आज आपल्या साथी आयुमाने भरून येईल असं वाटतं आनंद होतो आपल्या सगळ्यांना पण लक्षात ठेवायला पाहिजे हिंदू समाजाचं वैशिष्ट्य आहे हिंदू समाज जागा होतो काही प्रयत्न केला जागा होतो पण त्याला झोपायला वेळ लागत नाही लवकर झोप जागा होणं आणि झोपणं हे हिंदू समाजाचं वैशिष्ट्य आहे कुणीतरी महापुरुष जागा करतो ना अवतारी पुरुष जागा करतो हा संघटना करत असेल पण पुन्हा झोपेल नाही झोपणार नाही हिची अजिबात खात्री नाही आपल्या आपल्या याच्यामध्ये दे देशभक्तीची भावना समुद्राच्या लाटाच्या उसळता खाली जातात तशी तापसाल आपल्या याच्यामध्ये हजारो वर्ष कित्येक पराक्रमी लोक होऊन कित्येक त्यांच्यात ते मी काही जणांचा उल्लेख सावरकरांनी एका पुस्तकात आहे भारतीय इतिहासातील सहा सोनेरी पाने वाचला असेल तर वाचावश्य सहा जे अशा प्रकारचे तेजस्वी पराक्रमी आणि समाजामध्ये प्रेरणा जागून त्या असणार संकटाचे ग्रस्त केलं अशा लोकांची माहिती येते वाचताना आपल्याला अभिमान वाटतो पण वाचतो तेव्हा कळत आपल्याला की दोन पानामध्ये अंधार आहे म्हणजे एक घेऊन गेले त्यांनी त्या काळात सगळ्या समाज जागृत केलं संघटित केलं आलेलं संकट पूर्ण परास्त केलं आणि भारत मातेचं पुन्हा सन्मान प्राप्त करून दिला त्याच्यानंतर जे दुसरे आले त्याच्या मधल्या काळात काय आलं पुन्हा हिंदू समाज झोपी गेला पुन्हा विदेशी आले पुन्हा आक्रमण झाले पुन्हा अन्याय सहन केले पुन्हा अत्याचार सहन केले पुन्हा कोणीतरी महापुरुष आला त्यांनी जागृत केलं पुन्हा जागे झाले सहा सोनेरी पाण्यामध्ये अखंड नाही हे आहे हा धोका अजूनही टळत नाही आणि त्यामुळे आपली मी आज ऐकायला जरी तुम्ही इथे असलात तरी जेवढे या देशातल्या सगळ्यांसाठी झाले ते म्हणजे ही कायम जबाबदारी की आम्हाला या देशाला देशाला जगामध्ये दे जर विश्वगुरूचं कायमचं स्थान द्यायचं असेल या समाजामध्ये अक्षरशः मांगल्याचं पावित्र्याचं सुरक्षेचं सुखाचं वातावरण निर्माण करायचं असेल तर आम्हाला काहीतरी द्यावं लागणार आहे द्यावं काय द्यावं लागणार आहे पहिली गोष्ट म्हणजे वेळ द्यावा लागणार आहे